श्री स्वामी समर्थ. वामनबुवा बडोदेकर रोगाचा परिहार. गोपाळबुवा केळकर यांच्या बखरीतील स्वाम्यांचे अध्याय वाचन आपण करतो आहोत. शके 1798 वैशाख शुद्ध चतुर्थी वामनबुवा बडोदेकर यांचे सूत्रकृच्छा, खोकला, खामश, संधिवात, शरीरदाह, नेत्ररोग, मूळव्याधी वगैरे रोज बलवान झाले. ते बडोदा सूरसागराच्या काठी सुदामाच्या घरात राहत होते. घरातील सर्व मनुष्य रात्रंदिवस चैन बसून अन्नपाणी सोडून लागेना. बुवांची तर वाचण्याची आशा नाही असे सर्व वैद्यांनी सांगितलं. 5-5 मिनिटांनी शौचास जावे लागे. अन्न तर मुळीच सुटले. म्हणण्यास चिंता नाही, अंथरुणावर उठण्याची शक्ती नाही, चिंता क्षणभर चैन नाही, झोप नाही. परंतु स्वामींचे स्मरण त्यांचे सुटले नाही. अकोलास पत्र पाठवले की बरे होण्याचे प्रसाद मिळून उत्तर यावे. 10-12 दिवसांनी पत्राचे उत्तर नाही, कोणाचे औषध घेतले नाही. जास्त व्हावे असे असता विवेकी असल्याकारणाने इतक्यातही स्थित न घाबरता ते विचार करीत, प्रारब्ध कर्मणे भोगदेव शया. परंतु अति दुखणं असल्याकारणाने काही देहबुद्धीवर येत, परंतु विवेक जागा असल्याकारणाने ती देहबुद्धी त्यांस फारशी घायाळ करत नसे. असे होतं अशी स्थिती जागणे यापेक्षा प्राणायाम करून सूरसागरात जलसमाधी घ्यावी असा विचार करून त्यांनी करून रात्री 12 वाजता सर्व निजले असे पाहून सूरसागराच्या येरवड्याच्या काठी जाऊन येरवड्यात उतरत आहेत. इतक्या दीनदयाळ अक्कलकोटा निवासी सद्गुरू स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष होऊन हात धरून वर ओढलं व अतिशय रागाने 2 थापट्या मारून भक्तवत्सल भक्तभिमानी त्यास म्हणाले, शाण्या गाढवा, आयुष्य असून का मरतोस? तुझे रोग भोगायला सुटतील काय? आम्हावर त्रागा करतोस काय? सहज समाधी सोडून जलसमाधी कशाची बोडक्याची घेतोस? असे म्हणून महाराज त्या घरात आणून सोडले व त्याचे उरावर हात फिरून, बरे होईल, उगाच बैस, उष्टक चेष्टा करू नको, पाय पोस खाशील, असे बोलत बोलत कारुण्याचे राजाधिराज भक्त कालपद्रुम योगेश्वर त्रिभुवनानंद अद्वैत अभेद परिपूर्ण ब्रह्म श्रीमंत सद्गुरू सर्वठाई महाराज कोठे दिसेनास आले. त्यावेळी बुवांच्या मातृश्री व बंधू यांस पूर्वपुण्याने दुरून दर्शन झाले. बुवास आनंद किती झाला असेल तो त्यासच ठाऊक. अगर ते वाचलेतील त्यास अधिकार परत्व कळेल असो. एक महिन्याच्या बुवा रात्रंदिवस झोप म्हणती ती बिछाण्यावर दयासागराचे गुणसंस्मरण करता करता गाढ झोपी लागली. प्रातःकाली जागे होऊन होतात पाहतात तो बहुतेक व्याधी नाहीशा झाल्या. मनात आराम वाटला. नंतर 10 वाजता अकोल्याचे प्रसादासह बरे होण्याचे पत्र आले. मग त्या धैर्य निंदांनी सर्वांचा संतोष झाला. तो काय वर्णन करावा. समर्थाचे अपार सामर्थ्य सर्वमशी यावायचे नाही. प्रकृती बरीच सुधारली, परंतु हातपाय कंबर यातील संधिवायू गेला नाही. समर्थाची सूचना अशी झाली की कुरुक्षेत्र आल्यावर निशेष बरे होईल.
अशी सूचना आल्यावर मग लागलीच मार्गशीर्ष शुद्ध 11 सोमवारी निघून रेल्वे मार्गाच्या अक्कलकोटास आले. समर्थाचा तपास केला तो महाराज मैदगिरीस आहेत असे समजले. परंतु 3 कोस संधिवायूमुळे जाण्यास शक्ती नाही. त्यापर्यंत त्या साली दुष्काळ पडला होता. परंतु स्वामी समर्थ कृपेने अक्कलकोटास महाराज समाराधना चालू होती. दत्ताच्या दिवशी गुरुवारी समर्थांची स्वारी 3 वाजता अक्कलकोटा झाली. पेठेतील मठात पलंगावर विराजमान झाली. वामनबुवा आनंदात गगनास मावेना. हजारो लोक दर्शनात जात राहीत. वामनबुवा काठी टेकत टेकत श्री समर्थ चरणी जाऊन साष्टांग नमस्कार लागत हात जोडून पुढे उभे राहिले. तो महाराज म्हणाले, का हो बुवा, कुव्यात जीव देतो हो होता हो ते तुम्हाच काय, तुमचा सूरसागर कोरडा होता ना, असे म्हणून हसले. प्रत्यक्ष अनुभव आल्यावर कोण नम्र होणार नाही, सर्व होतीलच असो. आश्चर्य हे की दुष्काळ असल्यामुळे यात्रा फार झाली आली आणि समर्थ खाती पैसे शिल्लक होते. म्हणून पंच सरपंच यांनी दत्तजयंती या पारायणात तुकडे करायचा असा विचार केला. तेव्हा महाराज म्हणाले, आपल्या बापाचे श्राद्ध तुकडे कर, पोटभर तुबोळ घ्या. हे असे करून आपण बेत केला तो यास कसा कळाला असे वाटले. रोज सूर्य उगवला अरी तरी अभ्र आड येतेच. तसेच महाराज अति अंतरसाक्षी हजारो वेळा जरी अनुभव आला होता तथापि त्यांना पुन्हा पुन्हा आश्चर्य वाटे. हेच आधी आश्चर्य दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी एक सावकार येऊन सांगितले की लागेल ते सामान घ्या. दुष्काळ असल्याकारणाने पात्र फार झाले. समर्थास पुरणपोळीचे यथेच्छ भोजन मिळाले. स्वामी जय जयकार करीत आपापल्या स्थानी गेले. त्या दिवशी महाराजापुरस सुद्धा अन्न पोटभर मिळाले. वामनवा संधिवायू 8 दिवसांनी जाऊन त्यांची प्रकृती निशेष बरी झाली. वामन प्राण्या समाधानी होते. एक वेळ अक्कलकोटा जाण्याकरता कडप्पा गावचे स्टेशनवर उतरून नाशिकचा स्वर पाहिला. तो सूर्यस्वर उदयासहित पृथ्वीतत्व संयुक्त स्वर स्पष्ट वाहत होता. श्रीकृष्ण कल्याणकारी मुखत्वे चंद्रस्वरात जलत्व वाहत असता व्हावे असे झाल्या कारणाने स्वरोदयाच्या अभ्यासुक्त विनयाप्रमाणे स्वराबद्दल याचा पुष्कळ प्रयत्न केला, परंतु स्वर बदलले ना. दिवस चंद्र सूर्य रात्री सूर्य स्वर नेहमी वाहत असतो. आज असे का होते या विचार टांग्यात बसून अक्कलकोटा आले व रामचंद्र देवळात उतरले. स्वर पाहिला तो सूर्यकृष्ण पिंगलात्मक वायू वाहतच होता. सूर्यस्वर बंद होईना म्हणून कोणा न दिसेल आणि न कळेल अशा गुप्तपणाने उजवे नाकपुडी सूक्ष्म मृदू कापसाचा बोळा युक्तीने बसवला व समर्थांनी येऊन फळावळा वगैरे पुढे ठेवून दर्शन घेतले. जवळ मंडळी पुष्कळ होती. बुवा जात हात जोडून उभे राहिले. तो समर्थ आपल्या उजव्या नाकपुडीत दाबून म्हणाले, की काय करावे, सद्गुरूच्या चंद्रस्वर काय येत नाही, नाकातला बोळा काढून टाका, असा वायू बंद करून काय होते, नाकातला बंद झाला तरी तो तोंडातील गांडीतील चालूच आहे, असे सोंग करू नये. श्लोक. ध्यानमूलम गुरुम मंत्रम पूजामूलम गुरु पदम मंत्रमूलम गुरुवाक्यम मोक्षमूलम गुरुकृपा. न तत्ते भयस भसा भासीयते सूर्यो न शशंको पावको यद्गुरुत्वे निवर्तन्ते तद्धामं परमम. स्वस्थ आनंदात असावे हे समर्थांनी अमृतुल्य भाषण ऐकून बुवांनी नाकातले बोळा काढून टाकला आणि म्हणाले, निरापराध निराकार ब्रह्मानंद स्वरूप सद्गुरू व्यापून असून ते अनुभवले. न आपल्या कारणाने संशयरूपी बोळा नाकात घातला होता तो सुखपणे काढून टाकला. आता निसंशय झालो. यावर समर्थ म्हणाले, अरे स्वरूपी चंद्रसूर्याधिक नाहीत, सुदय अस्तमयी नास्ती. ही समर्थांची पारमार्थिक जन्माची क्षणात सार्थक करणारी आज्ञा सर्वथैव शिरसमान्य आहे. शरणागत शिष्याला उपेक्षा न करता आता पुढील साधना मार्ग यथास्थिती कृपा व्हावी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा. जय स्वामी समर्थ.